नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, आपल्या आवडत्या अशा या चॅनलवर सातत्याने एक चर्चा होत असते आणि म्हणूनच आपण आपल्या त्या एपिसोडचं नावच ठेवलं आहे चर्चा तुमची आमची. चर्चा तुमची आमची या एपिसोडवर परवा संगीताताई पवार यांनी खूप छान पद्धतीनं प्रश्न विचारला आहे. ते असं म्हणतात की गेल्या काही दिवसापूर्वी नववर्ष सुरू झालं आणि त्यासोबतच लवकरात लवकर मकर संक्रांत येते आहे. अशावेळी मकर संक्रांती आणि नववर्ष या निमित्तानं वेगवेगळ्या सणाच्या वेळीसुद्धा किंवा धार्मिक कार्यक्रमाच्या वेळा अजूनही सौभाग्यवतींना नाव घेण्याचा अट्टहास केला जातो. म्हणजेच प्रत्येक महिलेनं आपल्या पतीचं नाव उखाण्यात घ्यावं असं लोक अपेक्षित धरत असतात, किंबहुना महिला महिलांसाठी ते अपेक्षित धरतात. आणि या सुंदर क्षणासाठी खऱ्या अर्थानं अलीकडच्या काळामध्ये उखाण्याचं महत्त्व जरी काही प्रमाणात आम्हाला समजलं तर नवीन नवीन उखाणे आम्हाला माहीत नाहीत, किंबहुना आम्ही यापूर्वी जे उखाणे ऐकले होते, पाठ केले होते ते विसरलेत. तर कृपया आम्हाला अशा काही नवीन उखाण्यांची ओळख करून द्यावी असं ते म्हणतात. निश्चितपणे आपण संगीताताईचं मत गृहीत धरू आणि त्यासोबतच काही उखाणे आज आपण घेण्याचा प्रयत्न करूया. मंडळी, या उखाण्याचा फायदा ज्या आमच्या भगिनी आज हा कार्यक्रम पाहत आहेत त्यांना निश्चितपणे होईल अशी एक अपेक्षा आहे. चला तर आपण एकच करूया, रावांच्या ऐवजी साहेबरावांच्या असं म्हणूया. म्हणजेच प्रत्येक ठिकाणी पतीचं नाव घेताना साहेबराव हा शब्द निश्चितपणे त्यामध्ये असेल. सासरच्या मंडळीचा मान आहे मोठा, साहेबरावांच्या प्रेमाचा कधी पडणार नाही तोटा. दुसरा उखाणा आहे, माहेर सोडून सासरी आले सुखाच्या आशेने, साहेबरावांच्या घरची झाले मी राणी, ती खऱ्या अर्थानं आनंदाने. अजून एकदा बघा, संक्रांतीच्या दिवशी सुगड्याची केली मांडणी, साहेबरावांच्या घराची झाले मी आता राणी. पुढचा उखाणा आहे, नव्या संसाराची नवी सपने उरासी, साहेबरावांचे नाव घेते पहिल्या संक्रांतीच्या दिवशी. हळदी कुंकवाच्या वाणाला आहे सौभाग्याचा मान, साहेबरावांच्या मुळे मिळाला मला संसारात सन्मान. तिळाच्या लाडूला गुळाचा गोडवा, तिळाच्या लाडूला गुळाचा गोडवा, साहेबरावांच्या आठवणींचा मनात नेहमी साठा. सासरच्या अंगणात तुळशीची पूजा, साहेबरावांसारखा पती नाही मिळणार दुजा. नवीन साडी नवीन दागिने संक्रांतीचा सण, साहेबरावांनी जिंकले माझे कोमल आहे मन.
मंडळी, आता आपण नवनवीन अशा पद्धतीच्या उखाण्यांना ऐकूया आणि ही उखाणे ऐकून तुम्हाला यातले आवडलेले उखाणे वापरता यावेत हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. प्रत्येक उखाणा आपण दोनदा घेणार आहोत आणि त्यासोबतच पतीचे नाव ज्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी साहेबराव असा आपण उल्लेख करूया. बघा, सासरी पहिल्या संक्रांतीसाठी गेल्यानंतरच्या 6 ते 10 उखाण्यापर्यंत आपण सुरुवात करूया. सासरच्या मंडळींचा मान आहे मोठा, सासरच्या मंडळीचा मान आहे मोठा, साहेबरावांच्या प्रेमाचा कधी नाही पडणार तोटा, साहेबरावांच्या प्रेमाचा कधी नाही पडणार तोटा. दुसरं उखाणं आहे, माहेर सोडून सासरी आले सुखाच्या आशेने, माहेर सोडून सासरी आले सुखाच्या आशेने, साहेबरावांचे नाव घेते आनंदाच्या रूपाने, साहेबरावाचे नाव घेते आनंदाच्या रूपाने. तिसरा उखाणा आहे, संक्रांतीच्या दिवशी सुगड्यांची केली मांडणी, संक्रांतीच्या दिवशी सुगड्याची केली मांडणी, साहेबरावांच्या घराची झाले मी आत्ता राणी, साहेबरावांच्या घराची झाले मी आत्ता राणी. यानंतर पुढचा उखाणा आहे, नव्या संसाराची नवी सपने उराशी, नव्या संसाराची नवी स्वप्ने उराशी, साहेबरावांचे नाव घेते पहिल्या संक्रांतीच्या दिवशी, साहेबरावांचं नाव घेते पहिल्या संक्रांतीच्या दिवशी. पुढचा उखाणा आहे, हळदी कुंकवाच्या वाणाला आहे सौभाग्याचा मान, हळदी कुंकवाच्या वाणाला आहे सौभाग्याचा मान, साहेबरावांमुळे मला मिळाला जगात सन्मान, साहेबरावामुळे मिळाला मला जगात सन्मान. तिळाच्या लाडूला गुळाचा गोडवा, तिळाच्या लाडूला गुळाचा गोडवा, साहेबरावांच्या आठवणीचा मनात आहे साठा, साहेबरावांच्या आठवणींचा मनात आहे साठा. त्यानंतरची पुढचं उखाणं आहे, सासरच्या अंगणात तुळशीची पूजा, सासरच्या अंगणात तुळशीची पूजा, साहेबरावांसारखा पती नाही मिळणार दुजा, साहेबरावासारखा पती नाही मिळणार दुजा. नवीन साडी नवीन दागिने संक्रांतीचा सण, नवीन साडी नवीन दागिने संक्रांतीचा सण, साहेबरावांनी जिंकले माझे कोमल मन, साहेबरावांनी जिंकले माझे कोमल मन. यानंतर पुढचा उखाणा घेऊया. काळ्या साडीवर साखरेचा हलवा दिसतो उठून, काळ्या साडीवर साखरेचा हलवा दिसतो उठून, साहेबरावांच्या घरात आले मी मनापासून नटून, साहेबरावांच्या घरात आले मी मनापासून नटून. त्यानंतरचा उखाणा आहे, लग्नानंतरची पहिली संक्रांत आहे खास, लग्नानंतरची पहिली संक्रांत आहे खास, साहेबरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस, साहेबरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. का आधुनिक आणि मजेशीर उखाणे सुद्धा आपण आता घेऊयात. व्हॉट्सअपवर केले मेसेज पाठवले हजार, व्हॉट्सअपवर केले मेसेज पाठवले हजार, साहेबरावांचे नाव घेते भरलाय बाजार, साहेबरावांचे नाव घेते भरलाय बाजार. रील बनवताना फोन आला हँग, रील बनवताना फोन झाला हँग, साहेबरावांचे नाव घ्यायला जमली सगळी गँग, साहेबरावांचे नाव घ्यायला जमली सारी गँग. अलेक्साला विचारलं उखाणा कोणता घेऊ, अलेक्साला विचारलं उखाणा कोणता घेऊ, साहेबरावांच्या नावासाठी गुगल कशाला शोधू, साहेबरावांच्या नावासाठी गुगल कशाला शोधू. पिझ्झा आणि बर्गरची लागली आहे गोडी, पिझ्झा आणि बर्गरची लागली आहे गोडी, साहेबरावांच्या नावामुळे जमली आमची जोडी, साहेबरावांच्या नावामुळे जमली आमची जोडी. जिममध्ये जाऊन वाढवली मी शक्ती, जिममध्ये जाऊन वाढवली मी शक्ती, साहेबरावांच्या नावाचे करते मी भक्ती, साहेबरावांच्या नावाची करते मी भक्ती. उखाणा घ्यायला सांगितले म्हणून आले मी धावून, उखाणा घ्यायला सांगितले म्हणून आले मी धावून, साहेबरावांचे नाव घेते तुमच्याकडे पाहून, साहेबरावांचे नाव घेते तुमच्याकडे पाहून. यानंतर पुढचा उखाणा, चहामध्ये साखर नसेल तर चहा लागेल कडू, चहामध्ये साखर नसेल तर चहा लागेल कडू, साहेबरावांच्या नावाने संसार करेन न करता रडू, साहेबरावांच्या नावाने संसार करेन न पडता रडू. यानंतर आधुनिक उखाणा पुढचं बघा. इंटरनेटच्या जगात सगळं झालंय ऑनलाईन, इंटरनेटच्या जगात सगळं झालंय ऑनलाईन, साहेबरावांचे नाव घेते मी नेहमी फाईन, साहेबरावांचे नाव घेते मी नेहमी फाईन. त्यानंतरचा आधुनिक उखाणा, मेकअपचं सामान आणि साड्यांची हौस, मेकअपचं सामान आणि साड्यांची हौस, साहेबांचे नाव घेताच पडला आनंदाचा पाऊस, साहेबांचे नाव घेताच पडला आनंदाचा पाऊस. आधुनिक उखाणा यानंतरचा, मटार पनीरच्या भाजीला काजूची जोड, मटार पनीरच्या भाजीला काजूची जोड, साहेबरावांचे नाव घ्यायला येते खूप ओढ, साहेबरावांचे नाव घ्यायला वाटते खूप गोड. निसर्ग आणि सौंदर्यावर आधारित सुद्धा 10 उखाणे आता आपण घेतो आहोत. आकाशात चमकतो शीतलचंद्र, आकाशात चमकतो शीतलचंद्र, साहेबरावांचे नाव घेते जणू शुभ्र इंद्र, साहेबरावांचे नाव घेते जणू शुभ्र इंद्र. यानंतरचा निसर्ग आणि पर्यावरणावर आधारित दुसरा उखाणा, पहाटेच्या प्रहरी उमलते चाफ्याची कळी, पहाटेच्या प्रहरी उमलते चाफ्याची कळी, साहेबरावांच्या आठवणीत हरवले मी वेळी अवेळी, साहेबरावांच्या आठवणीत हरवले मी वेळी अवेळी. त्यानंतरचा पुढचा उखाणा, निळ्या नभात उडतो पांढरा बगळा, निळ्या नभात उडतो पांढरा बगळा, साहेबरावांचा स्वभाव आहे सर्वात आगळा, साहेबरावांचा स्वभाव आहे सगळ्यात आगळा. यानंतरचा पुढचा उखाणा, सागराच्या लाटावर चंद्राची छाया, सागरांच्या लाटावर चंद्राची छाया, साहेबरावांच्या मनाला लावली मी माया, साहेबरावाच्या मनाला लावली मी माया.
यानंतरचा पुढचा उखाणा, कोकणच्या बागेत हापूस आंबा आहे खास. कोकणच्या बागेत हापूस आंबा आहे खास, साहेबरावांच्या सहवासात मिळतो मला सुखाचा ध्यास. साहेबरावांच्या सहवासात मिळतो मला सुखाचा ध्यास. यानंतरचा पुढचा उखाणा, पावसाच्या थेंबाने धरणी झाली तृप्त. पावसाच्या थेंबाने धरणी झाली तृप्त, साहेबरावांच्या हृदयात आहे माझे प्रेम सुप्त. साहेबरावांच्या हृदयात आहे माझे प्रेम सुप्त. यानंतरचा पुढचा उखाणा, मोगऱ्याच्या सुगंधाने घर झाले प्रसन्न. मोगऱ्याच्या सुगंधाने घर झाले प्रसन्न, साहेबरावांचे नाव घेऊन वाटते मी अन्न. साहेबरावांचे नाव घेऊन वाटते मी अन्न. यानंतर पुढचा उखाणा, श्रावण महिन्यात निसर्ग होतो हिरवागार. श्रावण महिन्यात निसर्ग होतो हिरवागार, साहेबरावांच्या प्रेमाचा चढला मला ताप वारंवार. साहेबरावांच्या प्रेमाचा चढला मला ताप वारंवार. यानंतरचा पुढचा उखाणा, कमळाच्या फुलावर बसलाय भुंगा. कमळाच्या फुलावर बसलाय भुंगा, साहेबरावाच्या नावाने करते संसाराचा गाजावाजा. साहेबरावाच्या नावाने करते साहेबरावाच्या नावाने करते संसाराचा गाजावाजा. आणि यानंतरचा उखाणा आहे, आकाशात सप्तरंग इंद्राचे धनुष्य. आकाशात सप्तरंग इंद्राचे धनुष्य, साहेबरावाच्या सोबतीने सुंदर झाले आयुष्य. साहेबरावाच्या सोबतीने सुंदर झाले आयुष्य. कधी कधी छोटे आणि प्रभावी उखाणे घ्यायला सुद्धा बऱ्याच जणांना आवडतं. आता आपण छोटे आणि प्रभावी उखाणे बघूयात. कपाळावर टिकली डोळ्यात काजळ. कपाळावर टिकली डोळ्यात काजळ, साहेबरावच्या जीवनात मी सदा चंचळ. साहेबरावच्या जीवनात मी सदा चंचळ. सत्यवान सावित्रीच्या प्रेमाची कथा. सत्यवान सावित्रीच्या प्रेमाची कथा, साहेबरावाच्या नावाने दूर होते व्यथा. साहेबरावाच्या नावाने दूर होते व्यथा. महादेवाच्या पिंडीला बेलाचे पान. महादेवाच्या पिंडीला बेलाचे पान, साहेबरावांच्या संसारात आहे मला मान. अंगणात तुळस घराला कळा. अंगणात तुळस घराला कळा, साहेबरावांच्या नावाचा लागला मला लळा. साहेबरावांच्या नावाचा लागला मला लळा. यानंतर पुढचा उखाणा आहे, संक्रांतीच्या दिवशी तिळाचा स्नेह. संक्रांतीच्या दिवशी तिळाचा स्नेह, साहेबरावांच्या संसारात सुखी आहे माझा देह. साहेबरावाच्या संसारात सुखी आहे माझा देह. साखरेची गोडी तिळाचा स्वाद. साखरेची गोडी तिळाचा स्वाद, साहेबरावांच्या संसारात नसो कधी वाद. साहेबरावाच्या संसारात नसो कधी वाद. विठ्ठलाच्या चरणी अर्पण केले तुळशीपत्र. विठ्ठलाच्या चरणी अर्पण केले तुळशीपत्र, साहेबरावांच्या नावाने जोडले सर्व मित्र. साहेबरावांच्या नावाने जोडले सगळे मित्र.
सोन्याच्या अंगठीवर नक्षी आहे छान, सोन्याच्या अंगठीवर नक्षी आहे छान, साहेबरावांचे नाव घेते राखून सर्वाचा मान, साहेबरावांचे नाव घेते राखून सर्वांचा मान. दुधाच्या साईवर जमली आहे मलाई, दुधाच्या साईवर जमली आहे मलाई, साहेबरावांच्या नावाने झाली घराची सवाई, साहेबरावांच्या नावाने झाली घराची सवाई. आणि आता यानंतरचा पुढचा उखाणा, गणपती बाप्पाला मोदक आवडतात फार, गणपती बाप्पाला मोदक आवडतात फार, साहेबरावांच्या प्रेमाचा लागला मला पार, लागला मला पार. त्यानंतरचा पुढचा उखाणा, चांदीच्या ताटात ठेवलाय पेढा, चांदीच्या ताटात ठेवलाय पेढा, साहेबरावांचे नाव घेते वेडा वाकडा, साहेबरावांचे नाव घेते वेडा वाकडा. फुलांच्या बागेत फुललाय गुलाब, फुलांच्या बागेत फुललाय गुलाब, साहेबरावांच्या सुखाचा मांडला हिसाब, साहेबरावांच्या सुखाचा मांडला हिसाब. पंढरपूरच्या वारीला जमली आहे गर्दी, पंढरपूरच्या वारीला जमली आहे गर्दी, साहेबरावाच्या प्रेमाची चढली मला सर्दी, साहेबरावाच्या प्रेमाची चढली मला सर्दी. साड्यांच्या दुकानात पैठणीचा तोरा, साड्यांच्या दुकानात पैठणीचा तोरा, साहेबरावांच्या नावाचा चढला मला घोरा, साहेबरावांच्या नावाचा चढला मला घोरा. आकाशात चमकते विजांची माळ, आकाशात चमकते विजांची माळ, साहेबरावांच्या संसारात सुखी आहे बाळ गोपाळ, साहेबरावांच्या संसारात सुखी आहे बाळ गोपाळ. यानंतर पुढचा उखाणा, समुद्राच्या पाण्यात शंखाने शिंपले, समुद्राच्या पाण्यात शंखाने शिंपले, साहेबरावांचे नाव घ्यायला शब्द आता संपले, साहेबरावांचे नाव घ्यायला शब्द आता संपले. हिमालयाचे शिखर बर्फाची रास, हिमालयाचे शिखर बर्फाची रास, साहेबरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस, साहेबरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. देवाच्या गाभाऱ्यात जळतो नंदादीप, देवाच्या गाभाऱ्यात जळतो नंदादीप, साहेबरावांच्या नावाने नशीब झाले नशीब, साहेबरावांच्या नावाने नशीब झाले नजीब. आणि या पुढचा उखाणा, कोकिळीचा आवाज गुंजतो वनात, कोकिळीचा आवाज गुंजतो वनात, साहेबरावांचे नाव जपते माझ्या मनात, साहेबरावांचे नाव जपते माझ्या मनात. आणि यानंतरचा उखाणा, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, साहेबरावांचे नाव घेते आता तरी हसा जरा, आता तरी हसा जरा. मंडळी, अशा पद्धतीने आज आपण संगीताताईंच्या म्हणण्यानुसार चर्चा तुमची आमची या सदरामध्ये खास करून नववर्ष आणि संक्रांतीच्या निमित्तानं महिलांसाठी आणि खास करून आपल्या भगिनींसाठीच्या विविध प्रकारच्या उखाण्यांचा या ठिकाणी थोडासा आढावा घेतला. मंडळी, तुम्हाला हे उखाणे कसे वाटले बघा. छान वाटले तर निश्चितपणे छान म्हणून सांगा. तुम्हाला काही नवीन उखाणा सुचला तर तोही याला जोडा. तुम्ही ज्या वेळेला हा एपिसोड बघता त्यावेळी एपिसोडमध्ये शेवटी तुमच्या सूचना, तुमच्या नवीन उखाणे आम्हाला आवडतात. जर तुम्ही तुमचे नवनवीन उखाणे यामध्ये टाकलेत तर निश्चितपणे पुढच्या एपिसोडमध्ये तुमच्या नावासहित तुमचे उखाणे आम्ही सर्वांना ऐकवू. चला तर मंडळी, आता तुम्हाला नववर्षाच्या आणि संक्रांतीच्या शुभेच्छा देत आजचा एपिसोड संपूया. पण एक छोटीशी विनंती आहे, अद्यापपर्यंत जर आपण Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करावं एवढ्या विनंतीसह मी थांबतो. धन्यवाद आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा.